ती पहिल्यांदाच भेटली होती, पण तिच्या नजरेत एक वेगळंच आकर्षण होतं. तिच्या ओठांवरचा हसरा मोह, शरीरावरून घसरणारी साडी आणि बोलण्यातून जाणवणारी मोकळीक. एक रात्र तिच्यासोबत घालवली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा मृतदेह त्या हॉटेलमध्ये सापडला. अंगावर कपडे नव्हते, कमरेवर ओरखडे आणि चेहऱ्यावर मरणाच्या आधीचा थरकाप. पहिल्या भेटीत शारीरिक संबंध पडला महागात. आजच्या या भयंकर क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. अमित बत्तीस वर्षांचा, पुण्यातला यशस्वी रिअल इस्टेट ब्रोकर. स्वभाव थोडा माजाटलेला, थोडा रंगीला. ऑनलाईन डेटिंग ॲप्सवर नेहमी ॲक्टिव्ह राहायचा. एके दिवशी त्याला इंस्टाग्रामवर एक नवीन फॉलोअर आली, नैना. दिसायला सुंदर होती, पण त्याहून जास्त धोकादायक. चॅटिंग सुरू झाली. ती थेट बोलत होती. तिच्या बोलण्यामध्ये कसलीही लाज वगैरे नव्हती. दोन दिवसांच्या चॅटिंग नंतर नैनाने त्याला विचारलं, उद्या भेटशील का? एक गुप्त जागा आहे, फक्त आपल्यासाठी. अमित हुरळून गेला. अमितला फारच गमलं. तो आश्चर्यचकित झाला, कारण या पहिले त्याला कुठल्याही मुलीशी भेटण्याची संधी मिळाली नव्हती. तिने त्याला हडपसर जवळच्या एका प्रायव्हेट लॉजवर बोलावलं. रूम नंबर चोवीस. नैना त्याच्या समोर उभी होती. काळा टाईट टॉप, केस मोकळे, ओठावर लाल लिपस्टिक. ती पुढे आली, गालाजवळ कुजबुजली आणि म्हणाली, फक्त आजची रात्र, तू आणि मी, कोणालाही माहिती नाही. शरीराची जवळीक झाली. बोलण्यातून फसवणूक जाणवली नाही. संपूर्ण रात्र ती त्याला वेगवेगळ्या कल्पनांमध्ये गुंतवत राहिली. सकाळी वेटरने रूममध्ये बेल न वाजवता नुसतं हळूच दरवाजा उघडला आणि बघता तर काय, अमितचा मृतदेह पलंगावर, कपड्यांचे बटन उघडे, चेहऱ्यावर सुजलेपणा, शरीरावर फोड. Police रिपोर्टमध्ये death due to lethal overdose of sexual stimulant mix in wine असे लिहून आले. म्हणजेच मित्रांनो, त्याच्या वाईनमध्ये Sharirsambandh वाढवण्यासाठी पावरच्या गोळ्या मिसळल्या गेल्या होत्या. सिनियर इन्स्पेक्टर कदम केस घेतात. सीसीटीव्ही फुटेजमध्ये सीसीटीव्ही फुटेज गायब आणि लॉजचं रेकॉर्ड सुद्धा फेक निघालं. नैना नावाचा प्रोफाईल डिॲक्टिवेट झाला, पण एक जुना गुन्हा उघड होतो. तीच स्त्री वेगळ्या नावाने. दोन वर्षापूर्वी नागपुरात एका डॉक्टरचा मृत्यू. तसाच पॅटर्न, पहिली भेट, एकच रात्र, मृत्यू. नैना एक सिरियल हनी ट्रॅपर होती, पण तिचं खरं नाव हे अजून सुद्धा सापडलं नाही. Police सायबर टीम तिच्या जुन्या लॉजिंगमध्ये ट्रेस करते. अखेर ती नागपूरच्या एका मोठ्या उद्योगपतीची दुसरी बायको निघते. ती वेगवेगळ्या नावाने श्रीमंत पुरुषांना जाळ्यात ओढून, त्यांना ब्लॅकमेल करून, नंतर ठार मारून संपत्ती लुटायची. पण अमितच्या प्रकरणात काही वेगळंच घडलं होतं, कारण ती त्याच्यावर खऱ्या अर्थाने प्रेम करत होती. पण जेव्हा तिला कळलं की अमितला दुसऱ्या मुलीशी एंगेजमेंट आहे. तिच्या डोक्यात वळवळणारं वेडं प्रेम आणि बदला हे कॉकटेल जीवघेणं ठरलं. अमितला वाटलं तो फक्त एक वन नाईट थ्रिल घेतोय, पण ती रात्र त्याचं शेवटचं स्वप्न ठरली. पहिल्या भेटीतच तो जो संबंध घडला तो त्याच्या अखेरच्या श्वासात संपला. मित्रांनो, ही क्राईम स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.